श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्री आठ मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शिवशंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्यांचे पालन करणे सुद्धा आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शंकरांची कृपाही कायम राहते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासनेचे महत्त्वाचे नियम हे पुढील प्रमाणे आहेत. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर एक, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये. नंबर दोन, महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवावे. नंबर तीन, महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादी व्यवस्था करावी. नंबर चार, महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून भगवान शिवशंकरांची पूजा करू शकता. नंबर पाच, महाशिवरात्रीच्या व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळा. उपवासात झोपण्यास मनाई आहे. नंबर सहा, जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. नंबर सात, महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये. शिवपूजेत हे निषिद्ध मानले जाते. नंबर आठ, महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करा. नंबर नऊ, महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा. याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. शिवपुराणात महाशिवरात्री रात्रीच्या जागरणाचे महत्त्व सांगितले आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितले आहे.
नंबर दहा, महाशिवरात्री व्रताचे पारण निशिताकालच्या शुभमुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. आता पाहूया सोमवारी उपवास करणाऱ्यांनी कोणत्या चुका करू नयेत. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी ह्या चुका टाळा. हिंदू धर्मात भगवान शिवशंकरांचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. एक कलश पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकरांना अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अर्पण करू नयेत. सोमवारच्या उपवासात चुकूनही या गोष्टी करू नयेत, यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना पुढील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सोमवारचे व्रत असे करा. सोमवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा आपल्या जवळच्या शिवमंदिरात जाऊन करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करा आणि व्रतकथा ऐका. सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण तुम्ही काही वेळाने फळे खाऊ शकता. भगवान शिवशंकरांची पूजा करताना या चुका करू नका. सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याची भांडी वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होते, त्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जातो. भगवान शंकरांची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नये. टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते, त्यामुळे पूजा करताना कुंकवाचा किंवा रोळीचा टिळा अजिबात लावू नये. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास जे जे लोक करतात त्यांनी हे लक्षात ठेवावे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.